नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. सर्वसामान्यांना आर्थिक पाठबळ देणारी सहकार चळवळ अधिक समृद्ध बनवण्यासाठी प्रयत्न करणार, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचं प्रतिपादन. पहिल्या सहकार दरबारमध्ये आले तब्बल 173 तक्रार अर्ज. भरधाव कारनं मोटरसायकलीला ठोकरल्यानं कणेरीवाडीतील 13 वर्षांच्या मुलीचा मृत्यू, मोटरसायकलस्वार गंभीर जखमी. पुणे बेंगळूर महामार्गावरील कागलजवळची दुर्घटना. 4 दिवसात पाणीपुरवठा सुरळीत झाला नाही तर जल अभियंत्यांच्या कार्यालयाला टाळं ठोकून महापालिका अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासणार, ठाकरे गट शिवसेनेचे शहराध्यक्ष रविकिरण इंगवले यांचा इशारा. देशातील कापडाची मागणी पूर्ण करण्यासाठी इचलकरंजीकरांनी संशोधनावर भर द्यावा, केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंग यांचं आवाहन. आणि राजाराम महाविद्यालयातील शैक्षणिक वातावरण गढूळ, काही राजकीय पदाधिकाऱ्यांकडून आर्थिक लाभापोटी आणि स्टंटबाजी म्हणून आंदोलनं, तर महाविद्यालयातील ठराविक प्राध्यापिकांचा विघ्नसंतोषीपणा.